नमस्कार, कृषी विभाग महाराष्ट्र शासन धाराशिव आपले सहर्ष स्वागत करीत आहे. सोयाबीनच्या सध्याच्या परिस्थितीनुसार सोयाबीन हे 30 ते 40 दिवस, कोणाचे पेरणीनुसार उशिरा पेरला असेल तर 30 दिवसाचं, 35 दिवसाचं, कोणी लवकर पेरलं असेल 40-45 दिवसाचं झालेलं आहे. तर आज आपल्यासोबत आहे दत्ता देशमुख यांचं शेतामध्ये आपण आलेलो आहोत. तर सोयाबीनच्या सध्या परिस्थितीनुसार पाऊस आणि ढगाळ वातावरण आहे, तर दुसऱ्या पेरणीची वेळ झालेली आहे. आता दुसरी दुसरी फवारणीची वेळ झाली. तर दुसरी फवारणी करताना आता आपल्याला काय करायचं, दुसरी फवारणी करताना
कोणतं औषध मारावं?
कोणचं औषध मारावं ह्याच्यासाठी खास व्हिडिओ बनवण्याचा योग आहे. तर विषय असा आहे की दुसरी फवारणी कधी करावी, ही 35 ते 50 दिवसाच्या कालखंडात किंवा फुलं लागण्याच्या 5% जर फुलं लागले तुमच्या झाडाला किंवा 5% ते 10% याच्या कालावधीमध्ये तुम्हाला फवारणी घ्यावं लागते. तर आता फवारणी करण्यासाठी सुरुवात पहिल्यांदा आपल्याला जास्त महागडी फवारणीची गरज नाही. ज्या शेतामध्ये समजा आता आळी आहे, असं ह्या प्रकारे असं समजा ही आळी आहे, पण पाणी खाणारी आळी, बोंड म्हणजे पाणी खाणारी आळी, पोखरणारी आळी, गुंडाळणारी आळी, असल्या आळीच्या नियंत्रणासाठी जास्त फवारणीची गरज म्हणजे इमामॅक्टिन बेन्झोएट 5% ही घटक असलेल्या कुठल्याही नामांकित कंपनी, ISO company, जी टाटा म्हणजे टाटा, UPL, Syngenta, buyer हे असेल ह्यांच्या कंपनीचं टाटा बेन्झोएट वापरायचं.
नाही, पाणी पाणी गुंडाळी आली.
ह्या सध्या फुलं लागण्याच्या कालावधीमध्ये आपल्याला कुठलंही ज्या औषध फवारल्यानंतर गॅस तयार होतो, क्लोरोफॉस, प्रोफेनोफॉस, फिनॉलफॉस हे औषध वापरायचं नाही, कारण फुलाच्या कालावधीमध्ये ते औषध वापरलं तर फुलावर परिणाम होतो. जर इमामॅक्टिन बेन्झोएटचे कीटकनाशकचे घ्यायचे चांगल्या ब्रँडेड कंपनीचे. त्याच्यानंतर आता दुसरा विषय होतो <clears throat> की बुरशीनाशकची फवारणी घ्यावं लागलं आपल्याला. बुरशीनाशकची फवारणी कशासाठी? 5-6 दिवस झालं पाऊस चालू आहे, 7 दिवस 8 दिवस झालं, करपा, भुरी या तांबेरा या बुरशीजन्य रोगाची लागण होण्याची शक्यता आहे. तर ह्याच्यासाठी आपल्याला काय करायचं की एक नामांकित कंपनीचं सॅप पावडर म्हणून येते, त्याच्यामध्ये कार्बेन्डाझिम प्लस मॅनकोजेब असते. त्यात तर कार्बेन्डिझिम हे सिस्टमॅटिक आणि मॅनकोजेब एक कॉन्टॅक्ट फंगिसाईड आहे.
इकडे सर थोडं.
म्हणजे काही रोग जे बुरशीजन्य रोग हे तुम्हाला सिस्टमॅटिक फंगिसाईडनं कंट्रोल होते किंवा काही आहे कॉन्टॅक्ट फंगिसाईडनं कंप्लीट होते. ह्याच्यापेक्षा ही नाही वापरलं तर एक ट्युबेकोनाझॉल प्लस सल्फर, तर ट्युबेकोनाझॉल हे सिस्टमॅटिक फंगिसाईड आहे. तुमचं भुरी, करपा किंवा बाकीचे मर असो रोग ह्या रोग करण्यासाठी करते आणि त्याच्यामध्ये सल्फर पण असते. हे दोन गेचं कॉम्बिनेशन असल्या सल्फर ही सोयाबीनला चकाकी देते, शेंगा भरण्याचं काम करतं. तर हे जर वापरलं आणि आज ह्याच्यामध्ये हेक्झाकोनाझॉल आहे, हेक्झाकोनाझॉल घटक असलेला बुरशीनाशक वापरा किंवा साप पावडर वापरा किंवा टोबिकोनाझॉल प्लस सल्फर ह्याचं कॉम्बिनेशन असलं तर एक कुठलं तरी ह्याच्यापैकी एक बुरशीनाशक वापरा. त्याच्यानंतर आपल्याला आता काही ठिकाणी लोकांचं सोयाबीन पिवळं पडायला. आता सोयाबीनची वाढ तुम्ही बघू शकता, सोयाबीनची वाढ भरपूर झालेली, तुम्हाला विद्रावक खत द्यायची गरज नाही. पण ह्याच्यामध्ये एक आपल्याला ग्रेड 2 मायक्रोन्युट्रिएंट एक बेस्ट क्वालिटी चांगल्या कंपनीचं द्यायची. कशासाठी? या ग्रेड 2 त्याच्यामध्ये असते अमोनिया ॲसिड. अमिनो ॲसिड काय करते, आता समजा कुठं पिवळं पडलं असेल तर क्लोरोफिल एक प्रकाश संश्लेषण क्रियामध्ये क्लोरोफिल चांगलं तयार करतं. त्याच्यामुळे तुमचं सोयाबीन क्लोरोफिल वाढल्यामुळे सोयाबीन हिरवं दिसतं. सोयाबीन हिरवं दिसलं की प्रकाश संश्लेषणाची क्रिया वाढून तुमच्या ती अन्न घटक वरी वाढलं जातं. अन्न घटक वरी वाढलं झाल्यामुळे त्यांच्या तुमच्या फळाला फायदा होतो. ते पुन्हा अजून तुमच्या परागकणाचे भविष्यातले फुलापासून फळापर्यंत चांगली क्वालिटी येण्यासाठी अमिनो ॲसिड वापरलं जातं. आणि त्याच्यानंतर आपलं एक सोयाबीनची शेंगाची चांगली क्वालिटी वाढते, फुलाची संख्या वाढते. अशा एक चांगल्या ब्रँडेड कंपनीचं अमिनो ॲसिड असलेलं घ्यायचं. त्याच्यामध्ये सिजेंटाचं आहे, बाहेरचं आहे, इसाबेन आहे, काही ठिकाणी आता सीवीड एक्स्ट्रा यायला लागले. सीवीड म्हणजे समुद्र शेवाळ आहे का, त्याच्यामध्ये 60 त्याचं एक एक्स्ट्रा बायोविटाक्स म्हणून येते PI कंपनीचं. तर त्याच्यामध्ये 60च्या वर जास्त ते मायक्रो न्यूट्रिएंट आहेत तुमच्या वाढीसाठी सगळ्यासाठी. तर ते घेतल्या. 5-6 कंपनीचे टाटा बहार आहे, इसाबेन आहे, याराविटा आहे, पुन्हा बायोविटा आहे. कुठल्याही चांगल्या कंपनी क्वालिटीचं वापरा. आणि ह्याच्यानंतर एक ह्या सगळ्यासोबत साठी आता पावसाचं तुम्ही बघू शकता, पाऊस तर यायला लागलाय, त्याच्यानुसार बुरशीनाशक हे वापराच. आणि पावसाची कसे फवारणी करताना पावसाचं जर आलं तर तुमचा एवढा केलेला खर्च वाया जातो. पावसाच्या परिस्थितीनुसार पाऊस 1-2 तास न येण्याच्या हिशोबाने तुम्ही फवारणी करा. आणि सोबत ह्या 3 कीटकनाशक, बुरशीनाशक आणि एक मायक्रोन्युट्रिएंट ग्रेड 2 घेतलं तर तुम्ही त्याच्यासोबत एक चांगल्या क्वालिटीचं स्टिकर घ्या. स्टिकर घेतल्याने काय होतं, माणसं स्टिकरला नग म्हणतात, पण पानावर पडलं तुमच्या, एक पानाचं टीप पडलेलं एवढं महाग औषध तुमचं वाहून जात नाही, कारण औषधाचा खर्च, बाकीचा खर्च सगळ्या गोष्टी होत्या. आणि ह्या जास्त करायची गरज नाही. हे सुरुवातीला फवारणीमध्ये इमामेक्टिन बेन्झॉइट, कीटकनाशकमध्ये इमामेक्टिन बेन्झॉइट 5% एक चांगल्या ब्रँडेड कंपनीचं, एक बुरशीनाशक सॅप कंपनी आहे, सॅपचा असू दो, मॅनकोजेप किंवा कार्बेडाझिम असणार, टेबुकोनाझॉल किंवा सल्फर असणार किंवा एक्झाकोनॉल बोरीकरपणासाठी एक चांगल्या क्वालिटीचं स्टिकर आणि एक चांगलं मायक्रोन्युट्रिएंट ग्रेड 2 जी ब्रँडेड इसाबियन असू द्या किंवा याराविटा असू द्या किंवा तुमचं टाटा बहार असू द्या, हे चांगल्या कंपनीचं ज्याच्यामध्ये अमिनो ॲसिड चांगले अशी फवारणी घ्या. फवारणीसाठी अळीचा प्रादुर्भाव जाणवत आहे, वातावरण थोडं उघड झालं की फवारणी घ्या, जेणेकरून त्याचा लाभ होईल. कारण जसं उशीर करताल तसं त्याच्यामध्ये ही फवारणी आपल्याला फुलं वाढवण्यासाठी घ्यायची. जास्त पिकाची अवस्था संपलेली आहे, फक्त फुलं वाढावं आणि फुलं जेवढे वाढतील त्याचं वाढीव त्याच्यामध्ये आपल्या शेंगामध्ये होतं. तर एवढंच आहे. धन्यवाद, धन्यवाद.